नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, मागच्या 1 ते 1.5 महिन्यापासून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या आगारातील, वेगवेगळ्या विभागातील व माझ्या आगारातील, माझ्या विभागातील कर्मचाऱ्यासोबत येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी कुठंतरी संघर्ष करून कर्मचाऱ्यांच्या पदरामध्ये 2024ला पगारवाढ होणं गरजेचं आहे. त्यासाठी जे जे कर्मचारी संघटना विरहित एका व्यासपीठावर, एका विचारमंचाखाली एकत्र येऊ शकतात, अशा पद्धतीनं जर जे कर्मचारी मी जे काही चळवळ सुरू केली या चळवळीला जुटू शकतात, या चळवळीमध्ये सहभागी होऊ शकतात, अशा कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन 2024च्या विधानसभेच्या आधी संघर्ष करण्यासाठी मी तयारी सुरू केलेली आहे. मागच्या एक महिन्यापासून त्याच्यावर काम चालू केलेले आहे आणि हे काम चालू करत असताना पुढील 6 टप्प्यात मी ते काम करतोय. मित्रांनो, हे सर्व काही करत असताना, हे सर्व काही सांगत असताना अनेक आगारातून मला फोन येतात की तुमचं नाव काय? तर मित्रांनो, माझं कृष्णा राडकर पाटील नाव आहे. माझं मूळ गाव आहे परळी वैजनाथ. मी परभणी आगाराला आहे. मित्रांनो, ही चळवळ काही जणांना वाटतं की हे कृष्णा राडकर निर्माण करू शकतात का, कृष्णा राडकरच्या पाठीमागं कोण आहे किंवा कृष्णा राडकर कोण आहे, ह्या सर्व गोष्टी मी सांगणार आहे मित्रांनो. त्या अगोदर मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की मित्रांनो, संघटना विरहित काय एकत्र येणं गरजेचं आहे, कारण संघटनेचे नेते मग कोण्या संघटनेचे असतील, काय असतील, मी प्रत्येकाला आता वेगवेगळ्या शब्दामध्ये टीका करणार नाही, परंतु संघटनेचे नेते हे मागच्या काळामध्ये कर्मचाऱ्यासाठी सक्षमपणे काहीतरी मिळवून देणं गरजेचं असताना सुद्धा अपयशी ठरलेले आहेत. संघटनेचे नेते का अपयशी ठरतात, कशामुळे अपयशी ठरतात हे सर्वांना माहिती. कुठंतरी त्यांची सरकारसोबत लागेबंदी असते, ते सरकारसोबत मॅनेज असतात, माझा स्पष्ट आरोप आहे. त्याच्यामुळे ते कर्मचाऱ्याला काही मिळवून द्यायच्या ऐवजी सरकारसोबत हातमिळवणी करून स्वतःचा फायदा करून घेतात. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात संघटना विरहित कुठंतरी एकत्र येऊन एक चळवळ निर्माण करणं गरजेचं आहे. आणि ही चळवळ निर्माण करत असताना ज्या काही मागण्या करायच्या त्या नको त्या व भलत्या सलत्या मागण्या करून ते चळवळ भरकटू द्यायची नाही. त्याच्यामुळं पुढील 6 टप्प्यात जी चळवळ निर्माण करायची त्या चळवळीचं पूर्णतः शिस्तबद्ध नियोजन करून त्या रोडमॅपनं, त्या सर्व नियोजनानं चालण्यासाठी मी तयारी सुरू केलेली. मग ही तयारी सुरू करत असताना आज मी मागच्या एक महिन्यात 1 ते 2 सहकाऱ्यांना सोबत घेऊन काम करत होतो. आज त्या सहकाऱ्यांपेक्षा अधिक अजून 2 सहकारी म्हणजे 3 जेंट्स कर्मचारी आणि एक लेडीज असे 4 सहकाऱ्यांना सोबत घेऊन मी स्वतः रात्रंदिवस म्हणजे 5 जण आम्ही एक परभणीला जुना पेडगाव रोडला सुजाता पाटीवर ऑफिस टाकलेलं आहे आणि या पगारवाढीच्या संदर्भात 6 टप्प्यामध्ये चळवळ निर्माण करण्याचं काम सुरू केलंय. ही चळवळ निर्माण करत असताना आगारातल्या कर्मचाऱ्यांना सतत चर्चा करत असतो, विभागातल्या कर्मचाऱ्यांना चर्चा करत असतो आणि आगारातल्या विभागातल्या कर्मचाऱ्यांना चर्चा करत असताना महाराष्ट्रातील सुद्धा वेगवेगळ्या आगारातून वेगवेगळ्या विभागातून जे जे कर्मचारी त्यांचे नंबर मिळत नाही त्यांच्यासोबत मी चर्चा करत असतो. माझं काय जे मत आहे मी त्यांच्यासमोर मांडत असतो आणि माझं मत मांडल्याच्या नंतर जे कर्मचारी माझ्यासोबत जुटत आहेत त्यांच्यासोबत मी चर्चा करत आहे, त्या कर्मचाऱ्याला जोडण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, मी चळवळ ही जी पुढील 6 टप्प्यात सुरू केली त्याच्यात पहिला टप्पा म्हणजे मी महाराष्ट्रातील 88,000 कर्मचाऱ्यापैकी 75,000 कर्मचाऱ्यांचे नंबर कलेक्शन करण्याचं रात्रंदिवस काम करतोय. मित्रांनो, मला एक सहकार्य करा. आपण जर या चळवळीमध्ये सहभागी होऊ इच्छित असाल तर सर्वप्रथम मित्रांनो या नंबरवर आपल्या आगारातील असतील, आपल्या विभागातील असतील किंवा महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागातील किंवा वेगवेगळ्या आगारातील चळवळीतील सक्रिय कर्मचारी किंवा इतर कर्मचाऱ्यांचे नंबर मला या 98 900 28 या नंबरवर पाठवा मित्रांनो. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, येणाऱ्या काळात जर आपण माझ्यासोबत काम करू इच्छित असाल, सहकार्य म्हणून सोबत येऊ इच्छित असाल तर मला संपर्क करा मित्रांनो. व्हॉट्सअपच्या माध्यमातून मला या नंबरवर हाय पाठवा किंवा डायरेक्ट कॉल करा. मी 24 तास आपल्यासाठी उपलब्ध आहे मित्रांनो. ज्यांना जवळचे असतील, मग ते बीडचे असतील, लातूरचे असतील, नांदेडचे असतील, जालन्याचे असतील किंवा परभणी असतील, ज्यांना शक्य होईल त्यांनी परभणीला जर येणं झालं तर परभणीला जिंतूर रोडवर जुना पेडगाव रोडला, जिंतूर रोडला आल्याच्या नंतर जुना पेडगाव रोडला माझं ऑफिस आहे, त्या ऑफिसला येऊन भेट द्या. आपण या सर्व विषयावर चर्चा करू. आणि ही चळवळ ही 6 टप्प्यातली चळवळ आहे. कुठलंही नियोजन न करता चळवळ निर्माण होऊ शकत नाही मित्रांनो. मी या गोष्टीसाठी जे 4 महिन्याचा वेळ घेतलाय किंवा 4 ते 5 महिने या गोष्टीवर काम करायचंय आणि त्यानंतर पुढं काय करायचं हे ठरवायचंय. हे करीत असताना मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक डेपोतल्या प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचणार आहे. मला काही जण सल्ले देत असतात प्रत्येक डेपोटल्या एक कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचा. एक कर्मचाऱ्याबरोबर नाही भावांनो, प्रत्येक डेपोटल्या किमान किमान 100 ते 200 कर्मचाऱ्यापर्यंत मी पोहोचणार आहे. आणि ही चळवळ पूर्णतः प्रत्यक्ष सर्वांना भेटून, प्रत्यक्ष सर्वांना बोलून, सर्वांच्या विचारानं पुढं काय केलं पाहिजे, काय मागण्या मागितल्या पाहिजे. मी आज ज्या मागण्या मागतोय किंवा मी ज्या आज मागण्या तुमच्यासमोर ठेवतोय त्या मागण्या अंतिम नाहीत. मी परत परत सांगतो, मी ज्या मागण्या आज मागणी करतोय किंवा ज्या मागण्या मागण्याचा प्रयत्न करतोय ह्या अंतिम नाहीत. याच्यात कमी अधिक मी महाराष्ट्रामध्ये पूर्ण डेपोला फिरणार आहे. मी 250 डेपोला जाऊन भेटी देणार आहे.
भेटी देत असताना वेगवेगळे नियोजन केलेले आहेत. आता ते प्रत्येक गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही, परंतु हे 6 टप्प्यातलं जे नियोजन आहे त्याच्यात पहिला टप्पा 88,000 कर्मचाऱ्यापैकी 75,000 कर्मचाऱ्यांचे नंबर कलेक्शन करणं, दुसऱ्या टप्प्यात 250 डेपोला महाराष्ट्रात जाऊन प्रत्यक्ष भेटी देणं, कर्मचाऱ्यांचे सल्ले घेणं, कर्मचाऱ्यांच्या काय भावना ते ऐकून घेणं. मी महाराष्ट्रात यायलो म्हणजे माझं सांगण्यासाठी आहे नाही, मी माझं तर घरी बसून व्हिडिओच्या माध्यमातून, पीडीएफच्या माध्यमातून सांगू शकतो, परंतु महाराष्ट्रातून प्रत्येकाच्या जे डेपोला येलोय ते आपलं काय जे म्हणणं आहे ते ऐकून घेण्यासाठी येणार मित्रांनो. मी ज्या ज्या डेपोला येईन त्या डेपोला येण्याच्या आधी 4-2 दिवसांना आपल्याला कळवणार. त्यामुळे मित्रांनो, सहकार्य करा, माझ्यासोबत जुटा, माझ्यासोबत काम करा मित्रांनो. मी कुठला नेता नाही, मला कुठला नेता व्हायचं नाही. फक्त कर्मचाऱ्यांच्या भावना लक्षात घेतल्यात की काही कर्मचाऱ्यांच्या मुलीबाळीचे लग्न आले, काही कर्मचाऱ्यांच्या मुलीबाळीचे शिक्षण सुरू आहे, काही कर्मचाऱ्यांना घरं बांधलेले हप्ते फेडायचे, काही कर्मचाऱ्यांना मोटरसायकलचे हप्ते फेडायचे, काही कर्मचाऱ्यांना फोर व्हीलरचे हप्ते फेडायचे, काही कर्मचाऱ्यांना वेगवेगळे स्वप्न आहेत, ते साकार करण्यासाठी पगारवाढ अत्यंत महत्वाची मित्रांनो. पगारवाढीचा विषय पुढे करून जर काही जणांना संघटना काढायची असतील, काही जणांना संचालक व्हायचं असेल, काही जणांना पॅनल करायचं असेल, त्या लोकांच्या नादी लागू नका. कुठंतरी तुमच्या पगारवाढीचा विषय पुढे करून, भावनिक करून, तुम्हाला एकजूट करून त्याच्या जीवावर राजकारण करणाऱ्याच्या नादी लागू नका मित्रांनो. खरं तर जे काही तळमळीनं पोटतिडकीनं तुमच्यासाठी काम करतंय, पगारवाढीचा विषय महत्वाचा, याच्यापेक्षा कुठलाच विषय महत्वाचा नाही. तुमचं संचालक पद मोठं नाही, तुमची संघटना मोठी नाही, तुमचं कुठलीच गोष्ट नाही मोठी नाही. त्यामुळं सर्वसामान्याचे जे काही मुलं आहेत ह्याचे शिक्षण व्हावेत, यांच्या गरजा व्हाव्यात, याच्यासाठी तळमळ मित्रांनो. आणि मी जे काही हे तुमच्या समोर ठेवतोय या गोष्टी तुम्हाला कमी अधिक पटत असतील नसतील तर तुम्ही मला सूचना करा, मला कॉल करा, मला सांगा, मी त्याच्यातून सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन. मी प्रत्यक्ष भेटायला सांगा. परंतु मी सध्या 2024ला, आज मे 2024ला ज्याचं जे बेसिक आहे, आता मग मी 20,000 सांगत असलो, 20,000च्या खाली कोणाचं 17,000 बेसिक असेल, त्या 17,000ला मी 35%ची जी मागणी करतोय, कमी अधिक चर्चा अंती मग 30% मिळेल, 25% मिळेल, पण लय टाकून दिलं दिलं तरी किंवा कर्मचाऱ्याचं समजा नाही जरी विचार केला तरी माझी अपेक्षा आहे की 20% पगारवाढ या राज्य सरकारनं आपल्याला 2024च्या विधानसभेच्या आधी देण्यात यावी. किती? 20%. माझा संघर्ष याच्यासाठी, माझं प्रत्येकापर्यंत पोहोचणं जे आहे ते याच्यासाठी आहे. 35%ची मागणी करायची. आता काही जण सांगत असतात की 35% खूप कमी होईल. 35%ची मागणी केली ना आपण जर ठाम असलोत ना, सरकारला 32% ते 30%वरच करार करावा लागेल. आपली एकजूट महत्वाची आहे. काही जण म्हणते तर 35% मागितलं 10% दे. अरे 10% देते कसं, घेणार आहे कोण 10%? आपली एकजूट असली तर सरकारला 35% मागितलं तर 30% सुद्धा द्यावं लागेल. आपल्या एकजुटीवर अवलंबून आहे. आपण 35% मागितलं आणि सरकारनं लय बी समजा चर्चा करत करत 30%, 25% लय नाही म्हणलं तर 20%च्या खाली यायचं का नाही यायचं हे आपल्यावर डिपेंड आहे ना. आपण पुढं काय करायचं, कसं करायचं, ह्या सर्व महाराष्ट्रातील कामगारांना चर्चा करून सर्वांना विश्वासात घेऊन करणार आहेत.
उगाचच 50 आणि 60%, 70% मागायचं, अव्वा तर सव्वा मागून उगाचच नको त्या गोष्टी मागण्या मागण्या करायची मला इच्छा नाहीये मित्रांनो. दुसरी गोष्ट म्हणजे जे 20 टक्क्यानं मागितले, ही 20 टक्क्यानं जरी मागितलं आपण भावांनो, कोणाचं 17, 18, 19 हजार बेसिक असेल त्यांनी गैरसमज घेऊ नका. हे फक्त उदाहरण आहे, हे जे आहे ते उदाहरण आहे. ज्यांचं 17,000 बेसिक असेल त्यांना 20 टक्क्यानं 17 दोन्ही 3400 रुपये बेसिक मध्ये वाढतात. ज्यांचं 18 असेल त्यांना 3600 रुपये वाढतात. ज्यांचं 19 असेल त्यांना 3800 रुपये वाढतात. आणि ज्यांचं 20,000 बेसिक असेल त्यांना 4000 रुपये बेसिक मध्ये वाढतात आणि त्यांची 6000 रुपये पगार वाढू शकते. हे जे उदाहरण आहेत ह्या गोष्टी समजून घ्या भावांनो. याप्रमाणे कर्मचाऱ्यांच्या पगारी वाढतात. मी जी मागणी केलेली 35 टक्क्याची मागणी केलेली, चर्चेअंती, मी काय म्हणतो, चर्चेअंती 25% मिळेल का 30% मिळेल, परंतु कमीत कमी धरलं आपण, कारण जर समजा कामगाराची एकजुटीवर अवलंबून आहे ह्या गोष्टीत का एकजुटी, आणि जरी 20% मिळालं तरी ह्याप्रमाणे ज्यांचे ज्यांचे बेसिक आहेत, मग कोणाचं 26 असेल तर 5200 रुपये वाढतात, कोणाचं 32 असेल तर 6200 वाढतात. हे जे आहे हे उदाहरण आहे भावांनो, हे जे आहे ते हे उदाहरण आहे. या उदाहरणावरून असं समजू नका की माझ्या बेसिकचा आकडा इथं आला नाही. हे जे आकडे आहेत ना, हे उदाहरण दिलेले आहेत मित्रांनो. या गोष्टीप्रमाणे आपल्याला या बेसिकला पगार मागायची. मग 20,000 असेल तर 4000 बेसिक वाढेल, 6000, हे 25,000, 5000, 30,000, 6000, हे अशा प्रमाणे पगारवाढ होणार. ज्यांचं 40,000 बेसिक आहे त्यांना 8,000 बेसिक वाढणार आहे, त्यांची 12,000 पगार वाढू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपण ही करार पद्धतीने मागायला लागलो. आणि दुसरी गोष्ट, 2016 ते 21 पर्यंत आपले इन्क्रीमेंटचा टक्का महाराष्ट्रात कुठल्याही डिपार्टमेंटला 2 टक्क्याने इन्क्रीमेंट नव्हतं, कुठल्याही महामंडळाला 2 टक्क्याने इन्क्रीमेंट नव्हतं, परंतु एसटी महामंडळाला 2 टक्क्याने इन्क्रीमेंट दिलं. हे 2 टक्क्याने इन्क्रीमेंट दिलं ते प्रत्येक वर्ष 2016 ते 21 पर्यंत 1% प्रमाणे 6 वर्षाचे 6%, 6% ज्यांचं 20,000 बेसिक यांना 6 टक्क्यानं 1200 रुपये, हे सुद्धा आपण मूळ वेतनामध्ये मागायला लागलो. हे 1200 रुपये आणि हे 4000, 5200 रुपये बेसिक वाढू शकते. आणि हे 1800 आणि हे 6000 म्हणजे कमी अधिक 7800 रुपये पगार वाढू शकते ज्याचं 20,000 रुपये बेसिक आहे. हे समजून घ्या, हे गणिताचं राजकारण आहे, कमी अधिक समजत नसेल ह्याचे स्क्रीनशॉट काढून घ्या, शांत डोक्याने विचार करा काय चालू आहे, काय होईल याच्या बाबतीत समजत नसेल तर मला डायरेक्ट कॉल करा, मी समजून सांगतो. हे जे आहे हे 2016 ते 21 पर्यंतचे जे काही 1-1% राहिला होता 6 वर्षाचे 6% तर 6 टक्क्यानं ज्यांची ज्यांची बेसिक आहे तर 20,000, 25,000, 30,000, 25,000, 40,000 त्याच्याप्रमाणे त्यांच्या बेसिक मध्ये हे सुद्धा आपण मूळ बेसिक मध्ये मागा 1200, 1500, 1800, 2100 आणि 2400. ज्यांचं 40,000 बेसिक आहे त्यांना 6% जे राहिले त्या 6 टक्क्याप्रमाणे 2400 रुपये बेसिक मध्ये वाढू शकतो. आणि हे 3600 मित्रांनो, हे 2400 आणि यांचं हे 8000 म्हणजे जवळजवळ 10,400 बेसिक ह्यांचं वाढू शकतो. आणि हे जे 3600 आणि 12 म्हणजे 15,600 रुपये ज्याचा 40,000 रुपये बेसिक आहे त्यांचे वाढू शकतात. जे मागच्या काळात ज्येष्ठावर अन्याय झालेत ते अन्याय दूर करण्यासाठी हे माध्यम आहे मित्रांनो.
आपण कोणावरही अन्याय करण्यासाठी या गोष्टीचा अवलंब केलेला नाही. सर्वांना न्याय मिळावा. मग ज्युनियर लोक आहेत यांना न्याय मिळावा, मधले लोक आहेत यांना न्याय मिळावा, सिनियर लोक आहेत यांना न्याय मिळावा. सर्वांसाठी समाधानकारक आणि मधला मार्ग म्हणजे ही पगारवाढ आहे मित्रांनो. आणि ही दोन टप्प्यात ही जी आहे करार, हे जे आपल्याला कराराच्या माध्यमातून मागायचे, 20% जे मागायचे कराराच्या माध्यमातून मागायचे, आणि हे जे मागायचंय हे आपल्याला 2016 ते 21 सरकारकडे आपले 6% राहिलेले आहेत. इन्क्रीमेंटच्या 1-1 टक्क्याप्रमाणे 6 वर्ष 6% हे मागायचे. दुसरी गोष्ट मित्रांनो, आपण किलोमीटरमध्ये 15 पैशाच्या ऐवजी 50 पैसे मागणी करायला, कमी अधिक आता 40 पैसे मिळेल किंवा 35 पैसे मिळेल, पण ही मागणी करायला आपण ह्याच्यामध्ये 20 पैसे 25 पैसे 100% वाढवून घेणार आहे. दुसरी गोष्ट, ग्रामीण नाईट आउटला आता आपल्याला 75 पैसे मिळतात, हे 75 रुपये मिळतात, आपण 150 रुपये मागणी आहे. ई एक्सप्रेसला 200 रुपये, ह्याच्यामध्ये सुद्धा आपण कमी अधिक थोडंफार 5-25 रुपये इकडं तिकडं होईल, परंतु याच्यात सुद्धा पैसे वाढवून घेणार आहेत. दुसरी गोष्ट, आता जे घर भाडं आहे आपल्याला 8 16 24 न मिळतंय, आपल्याला मिळायला पाहिजे 9 18 27 न. त्याच्यात 1% आपली पगार वाढू शकते. 1% म्हणजे ज्यांचं 20,000 बेसिक आहे त्यांना कमी अधिक 200-300 रुपये, 200-300 रुपये, कोणाचं 40 आहे त्यांना 400-500 रुपये, असं वाढ होणार आहे. ही जी तुमची गोष्ट, हे जे तुमच्या किलोमीटरचे पैसे येतात, ही तुमचे नाईट आउटचे पैसे येतात, हे जे तुमचे नाईट आउटचे पैसे येतात, हे घरभाडे, याच्यातून काही पगार वाढ होणार. म्हणजे पहिली विषय हे समजून घ्या, या विषयातून तुमची काही पगारवाढ होणार आहे. हा विषय जे आहे याच्यातून काही पगारवाढ होणार आहे, या विषयातून पगारवाढ होणार आहे काही मित्रांनो, या विषयातून. आणि हा जो तिसरा टप्पा आहे, या विषयातून जे कुणी बाहेर नाईट आउटला जाते, जे कुणी डे आउट जरी करीत असलं तरी त्याला किलोमीटरचा पैशाचा फायदा होतो. हे डे आउट करणाऱ्याला, हे नाईट आउट जाणाऱ्याला, एक्सप्रेस नाईट आउट किंवा ग्रामीण नाईट आउट जाणारा, हे घरभाड्याचा सर्वांनाच फायदा होणार आहे मित्रांनो या गोष्टीचा. आणि सरकारला हे जे आपले पासच्या संदर्भात आहे, 30 दिवस पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यात 30 दिवस दिला जातो. आपण 12 महिने म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असे 12 महिने 5-5 दिवस म्हणजे 60 दिवस मागा, आपल्याला 60 दिवस मिळत होता, 60 दिवस मागायला होतो मित्रांनो. या सर्व गोष्टी मागत असताना दुसरी एक गोष्ट माझ्या मनात आहे, कामगार संघटनेनं, ज्या संघटनेला कामगाराचे करार करण्याचा अधिकार होता, त्यांनी या पैशाच्या आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत, बेसिकच्या बाबतीत त्याच्यात तर कर्मचाऱ्याची वाट लावलेलीच आहे, परंतु काम ज्या कर्मचाऱ्यांना 8 तास काम असायला पाहिजे, परंतु आज आपल्या कामगार ऍक्टनुसार काय जे असेल ते असेल, परंतु आज आपल्याला 12 तास धरलं जातं काम, म्हणजे 12 तास आपल्याला काम केलं पाहिजे असं सांगितलं जातं. आपण करत नसताल, करत असताल त्या कमी अधिक गोष्टी, परंतु इथं चर्चे आणि ते आपल्याला 8 तासाची मागणी करायची. ओव्हर टायमाच्या बाबतीत कुठं रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग त्या साईडला वेगळं आहे, मराठवाड्यात वेगळं आहे, वेगवेगळ्या डेपोत वेगळं आहे. काही काही वेळेस तुम्हाला जे काही अधिकाऱ्याच्या जवळचे लोक आहेत त्यांना 100-200 किलोमीटरमध्ये हाजरी मिळते, काही काही लोकांना 300-300 किलोमीटर हाजरी मिळते. अशा कर्मचाऱ्यांच्या जे कामगिरीचे याची नियमावली कुठेतरी ठरवून घ्यायची मित्रांनो. सर्वांना नियमावली सारखीच आहे, किलोमीटर तेवढेच पाहिजे. आता कमी अधिक किलोमीटरचे शेड्यूल असतील, परंतु नेहमी सतत सतत पुढाऱ्यांना, अधिकाऱ्याच्या जवळच्यांना ही 180 किलोमीटर किंवा ही 100 किलोमीटर अशाच कामगिरी यांनाच का? एखाद्या गोरगरिबाला जमत नाही का? ही जी कामगिरी 300 किलोमीटरची केला त्याला 100 किलोमीटर द्यायला जमत नाही का? त्याच्यावर अन्यायावर वाचा फोडण्यासाठी कुठंतरी एखादी नियमावली ठरवणं गरजेचं आहे. त्यामुळं सुद्धा आपल्याला त्या विषयावर सुद्धा बोलायचं मित्रांनो. मित्रांनो, आता एवढं सर्व सांगितलं, काही जणांना वाटतं की राडकर कोण आहे, राडकरच्या ह्या गोष्टी शक्य आहेत का? मित्रांनो, एसटीत आलेले जेवढे कामगार आहेत तेवढे सर्वसामान्य कामगार आहेत. एसटीत येण्याच्या अगोदर मी मागच्या काळामध्ये 20 वर्ष झालं समाजकार्यात व राजकारणामध्ये सक्रिय आहे. हे समाजकार्य करत असताना 2007ला मी छावा संघटनेचा तालुका अध्यक्ष होतो. त्यावेळेस आता जी जरांगे पाटलाची महाराष्ट्रात हवा आहे त्या पद्धतीनं अण्णासाहेब जावळे पाटलाची महाराष्ट्रात हवा होती आणि त्यांचा भव्य दिव्य असा खूप मोठा कार्यक्रम मी परळीमध्ये घेतलेला आहे. 2011ला छत्रपती संभाजीराजेंचा परळीत कार्यक्रम घेतलेला आहे. 2014ला नितीन भानगडे पाटलासारखा खूप मोठा वक्ता आणून सिरसाळा या ठिकाणी 51 गावची शिवजयंतीचा कार्यक्रम घेतलेला आहे. महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे साहेबांचा कार्यक्रम मी घेतलेला आहे. आपल्या बीड जिल्ह्याचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना विजयसिंह पंडित, जे काही बीड जिल्ह्यातले कर्मचारी त्यांना माहिती, त्यांचा कार्यक्रम घेतला. या अनेक चळवळीत मी मागच्या 20 वर्षात काम केलेले आहे. मित्रांनो, हे करत असताना माझं गाव व माझे जे काही जिल्हा परिषद सर्कल आहे किंवा माझ्या आजूबाजूचे एक दोन जिल्हा परिषद याच्यात 24 तास सक्रिय काम केलेलं आहे. हे करत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचा सुद्धा मी पदाधिकारी म्हणून तालुक्याच्या लेवलवर सरचिटणीस म्हणून काम केले. मित्रांनो, या सर्व गोष्टीचा अनुभव आहे आणि या सर्व अनुभवातून मी पुढं एसटी मध्ये आल्यास सुद्धा कामगार संघटनेचा पदाधिकारी म्हणून परभणी आगाराला 3-4 वेळेस आगार अध्यक्ष वेगवेगळ्या पदावर काम केलं. मित्रांनो, हे सर्व का सांगतोय की महाराष्ट्रातून मला जे फोन येतात, जे मला विचारतात की तुम्ही ह्या गोष्टी करू शकता का? मित्रांनो, प्रबळ इच्छाशक्ती, कष्ट करण्याची धमक, निस्वार्थपणे करण्याची ताकद जर असेल, कुठलीही अपेक्षा न ठेवता कर्मचाऱ्यासाठी रात्रंदिवस ज्याला वेळ देऊ शकतो, जे निस्वार्थपणे पुढली कुठली अपेक्षा न ठेवता करू शकतो, ते काहीही करू शकतो मित्रांनो. त्याच्यामुळं मित्रांनो एवढी गोष्ट सांगतो की मी चळवळीत काम केलं आणि माझ्या पाठीमागं कोण आहे, तर मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणात अजितदादाच्या सोबत सक्रिय असणारे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे जे मंत्री, कॅबिनेट मंत्री, यांच्या सोबत मागच्या 20 वर्षापासून मी सामाजिक चळवळीत आणि राजकीय चळवळीत काम केलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात माझ्या पाठीमागं खंबीर कोण आहे? आता खंबीर कामगार जर असतील, माझ्या पाठीमागं खंबीर कामगार जर असतील, तर मी पुढं काहीही करू शकतो. राहिला प्रश्न, काही जर माझ्या ही जे काम चालू केलंय, मी ऑफिस टाकलंय, ऑफिसमध्ये काही कर्मचारी काम करायला लागले, जे काही त्यांना पगार द्यायची वगैरे वगैरे गोष्टीवर काही जण विचारत असतात. मित्रांनो, कुठलीही गोष्ट मनातून करायची असलं तर त्याच्यासाठी कुठल्याही गोष्टीचा विचार करून जमत नाही. माझी आर्थिक परिस्थिती सध्याच्या कंडिशनला योग्य पद्धतीने आहे, मी त्या गोष्टीवर खर्च करू शकतो. आणि मी जी रणनीती आखलेली, मी जे टप्पे पाडले, या टप्प्यामध्ये मी 6 टप्प्यात काम करलो, हे पूर्ण रणनीती आखून आहे. मी एसटी महामंडळामधल्या 88,000 कर्मचाऱ्याचे तर नंबर गोळाच करायलोय, परंतु काही गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगत नाही. अजून वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांचे मी नंबर गोळा करायलोय, कारण हे आंदोलन उभं करत असताना 5 टप्प्यापर्यंत कर्मचाऱ्यावर कुठलीही कार्यवाही होणार नाही, कुठली कार्यवाही होऊ देणार नाही, कार्यवाहीचा संबंध येणार नाही आणि 5 टप्प्यापर्यंतच पगारवाढ घोषित होणार आहे. परंतु त्यानंतर जर पगारवाढ घोषित नाही झाली तर 6व्या टप्प्यात काय करायचं, कसं करायचं, त्यासाठी कोण कोण सोबत असलं पाहिजे, कोणाकोणाचा पाठिंबा असला पाहिजे, कोण कोण आपल्याला साथ देऊ शकतं, या गोष्टीचा विचार करून साम दाम दंड भेद या सर्व गोष्टी ताकद सोबत ठेवून मी या चळवळ निर्माण करण्याच्या प्रयत्नात आहे. फक्त या गोष्टीला तुमची साथ हवी आहे आणि जर तुम्ही साथ देऊ इच्छित असाल तर या नंबरवर मला व्हॉट्सअपवर संपर्क करा, मला कॉल करा डायरेक्ट, मी 24 तास उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, तुमचं आणि माझं कुठंतरी संपर्क व्हावा, तुमचं आणि माझे कुठंतरी विचाराची देवाणघेवाण होईल, या Radkar Sarkar YouTube चॅनलला मी माझे भावना व्यक्त करत असतो, माझ्या मनातील गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, याचे व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. आणि कमी अधिक काही वाटत असलं तर ग्रुपवर उगा नको ती चर्चा करण्यापेक्षा डायरेक्ट मला कॉल करा. मी प्रत्येकाचा फोन रात्री 12, 1, 2, 3, 4 बी वाजले तरी घेतोय. मी 24 तास प्रत्येकाचा फोन घेतोय. ड्युटीवर जर असेल, कमी अधिक काही अडचण असेल तर 10-5 मिनिटं, अर्धा एक घंटा ऍडजस्ट करत जा, परंतु ड्युटीवर नसेल तर मी कोणाचाच फोन मिस करत नाही. ड्युटीवर जरी असलो, ड्युटी संपल्याच्या नंतर फोन घेतोय. मी ड्युट्या पण करतो, ऑफिस हँडल करलो, पोरं काय काम करत हे बघायलो, नंबर कलेक्शन करलो, पहिल्या टप्प्यातले नंबर कलेक्शन करणं आणि 15 जून नंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जून ते 15 ऑगस्ट पर्यंत दौऱ्याचं पण नियोजन चालू आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या टप्प्यात काय करायचं, चौथ्या टप्प्यात काय करायचं, पाचव्या टप्प्यात काय करायचं, या सर्व गोष्टीचं नियोजन सुरू आहे. फक्त या सर्व गोष्टीला तुमचं पाठबळ हवंय. ज्यांना ज्यांना माझी भूमिका योग्य वाटते, ज्यांना ज्यांना माझे विचार पटतात अशांना सोबत आहे, आणि ज्यांना माझे विचार पटत नाही त्यांनी माझ्यापासून 4 हात लांब राहिले तरी अडचण नाही. ज्यांना शक्य होईल त्यांनी सोबत या, ज्यांना शक्य नाही ते आपापल्या विचारधारेच्या लोकांसोबत काम करा, एवढीच सर्वांना विनंती करतो. काही चुकत असेल तर सर्वांची माफी मागतो. काही सांगायचं राहिलं असेल तर एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. माझे याच्या आधी व्हिडिओ बनवलेले तर ते व्हिडिओ ऐका. याच्या नंतर सुद्धा मी काही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बोलणार आहे, ते सुद्धा व्हिडिओ ऐकत जा. आणि कमी अधिक चुकत असेल तर या नंबरवर फोन करा, या नंबरवर मेसेज करून सांगा. संघटनेच्या चाटूंनी मला सल्ला द्यायची गरज नाही. तुम्ही जर संघटनेचे जोडे बाजूला ठेवून या चळवळीत एकत्र येत असताल, मागच्या काळात जसं मराठा आरक्षणाचा लढा उभा राहिला, ते पक्षाचं राजकारण पक्षाचे जोडे बाजूला ठेवून उभा राहिलेला आहे. तसं जे लोक माझ्या विचारासोबत जर संघटनेचे जोडे बाजूला ठेवून एकत्र येऊ इच्छित असतील, जे सोबत येणार असतील, अशांचं स्वागत आहे. आणि ज्यांना संघटनेची चाटुगिरी करायची त्यांनी संघटनेच्या दावणीला 12 महिने राहावं, संघटनेचं काम करावं, मला काहीही घेणं देणं नाही. एवढंच या व्हिडिओ बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.